व्हिडिओ पाहण्याआधी Newswallah चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
आजपर्यंतच्या कुस्तीच्या इतिहासामध्ये कोल्हापूरच्या कुस्ती पंढरी खासबागमध्ये खासबाग केसरी या नावानं आजपर्यंत एकशे बारा वर्षाच्या इतिहासात खासबाग केसरी कधी झालेलं नाही. या ठिकाणी हिंद केसरी झालेत, महाराष्ट्र केसरी झालेत, अन्य भरपूर केसरी या ठिकाणी झालेले आहेत, पण खासबाग केसरी हे दोन हजार चोवीस चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होत आहे. या मैदानाचं वैशिष्ट्य असं की या मैदानात ज्या कुस्त्या आपण जोडलेल्या आहेत त्या पूर्णपणे काटाजोड कुस्त्या आहेत आणि तोडीस तोड पैलवान या ठिकाणी कुस्त्या खेळणार आहेत. त्याचबरोबर या मैदानाचं आणखीन एक वैशिष्ट्य की या ठिकाणी भारताला ज्यांनी पहिलं ऑलिम्पिकचं मेडल ज्यांनी जिंकून दिलं ते स्वर्गीय पैलवान खाशाबा जाधव यांचे सुपुत्र रणजित जाधव सर, ते स्वतः ते अनमोल असं मेडल, देशाचं आपल्या अनमोल असं कांस्य पदक एकोणीसशे बावन्न साली जिंकलेलं ते स्वतः त्यांच्या हस्ते घेऊन येणार आहेत. त्या मैदानात सर्व कुस्ती शौकीनांना ते दाखवणार आहेत आणि त्या ठिकाणी ते ऑलिम्पिकचं अनमोल मेडल आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक दिग्गज कुस्ती क्षेत्रातले रथी महारथी पैलवान त्या ठिकाणी त्या मैदानाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री श्री संजय बनसोडे साहेब, पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब व अन्य सर्व लोकप्रतिनिधी, रॉयल फॅमिलीतील बिलॉंग करणारे सर्व राजे महाराजे या ठिकाणी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या दीडशेव्या जयंतीचे औचित्य साधल्यामुळे हे मैदान घेतले, तर त्या कुस्ती मैदानाला उपस्थित राहणार आहेत. अशा अनेक वेगवेगळ्या म्हणजे आजपर्यंत कुस्ती क्षेत्रात ज्या गोष्ट घटना घडल्या नाहीत त्या घटना आपल्याला चोवीस तारखेला बघायला मिळतील. तर आपण सर्वांना सर्वांनी या मैदानाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे हे आमच्या सर्व पैलवान वस्ताद कुस्ती शौकीन यांच्यातर्फे आपल्या सर्वांना निमंत्रण आणि आपण जरूर या कुस्तीचा प्रत्यक्ष पाहण्यासाठी, डोळ्याचं पारणं फेडण्यासाठी यावं हे आपल्या सर्वांनी नम्र विनंती. आधी कुस्ती म्हणजे या मैदानाचं पहिलाच तुम्हाला सांगितले वैशिष्ट्य सांगितले की या ठिकाणी कुस्ती कोणतीही कुस्ती, मग ती एक नंबरची असो किंवा दीडशे नंबरची असो, ही कुस्ती बरोबरीत सोडवली जाणार नाही. एकतर पड किंवा पाड या दोन्हीमधलंच तिथं तुम्हाला पाहायला मिळणार. आणि काटा कुस्ती म्हणायचं गेलं तर यालाच एकमेकांची कुस्ती म्हणजे जशी सापा मुंगसाची कुस्ती त्या ठिकाणी होते तशीच कुस्ती तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार. त्यामुळं हे मैदान वेगळ्या अर्थानं खासबागमध्ये होतंय, त्या ठिकाणी खऱ्या कुस्त्याच घेतल्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि खऱ्याच कुस्त्या आणि काटाजोड कुस्त्या तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळणार. मैदानात एकशे पस्तीस कुस्त्या या महाराष्ट्रातील महाराष्ट्र चॅम्पियन चांगल्या मुलांच्या कसलेल्या मल्लांच्या त्या ठिकाणी जोडलेल्या आहेत एकशे पस्तीस आणि दहा या महिलांच्या कुस्त्या आहेत, त्यासुद्धा राष्ट्रीय लेवलला गेलेल्या मेडल मिळवलेल्या मुले आहेत, महाराष्ट्र चॅम्पियन मुले आहेत.
अशा या टोटल आपण दीडशे कुस्त्या मिनिमम घेतलेल्या आहेत. खासबाग मैदान, ऐतिहासिक खासबाग मैदान हे छत्रपती राजर्षी शाहूंनी एकोणीसशे बारा साली बांधलं. एकोणीसशे बारा साली या ठिकाणी पहिली कुस्ती लागली ती गा जगज्जेते गामाचा भाऊ इमाम बख्श व गुलाम मोहिद्दीन या पैलवानात, आणि त्या ठिकाणी इमाम बख्श हे पैलवान विजयी झाले आणि सर्वप्रथम कुस्ती क्षेत्राच्या इतिहासात सर्वप्रथम चांदीची गदा बक्षीस देणे छत्रपती राजर्षी शाहूंनी ही इमाम बक्षाला खांद्यावर दिली आणि ती परंपरा आज गायत सुरू आहे की विजयी पैलवानाला चांदीची गदा हा बहुमान म्हणून दिला जातो. आणि त्याच एवढ्या रती महारथी पैलवानांनी या ठिकाणी कुस्ती खेळलेली आहे. अनेक महान कुस्त्या त्या मैदानात झालेल्या आहेत, अनेक रेकॉर्ड ब्रेक महान कुस्त्या इतिहासामध्ये नोंद झालेल्या आहेत. अशा ऐतिहासिक मैदानात एकशे बारा वर्षानंतर पहिल्यांदाच खासबाग केसरी होत आहे. त्यामुळे या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी हा थरार पाहण्यासाठी सर्वांनी यावे ही मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.